नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेलायकनसुद्धा प्रेस करा. चला तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. अहो, तुम्ही मला इतक्या मोठ्या रेस्टॉरंटमध्ये का आणले? लोक काय म्हणतील की एक म्हातारा माणूस इतक्या मोठ्या रेस्टॉरंटमध्ये जेवत आहे आणि तोही एका महागड्या. अरे प्रिया, आज आपल्या लग्नाचा वाढदिवस आहे आणि तोही आमचा 50वा वाढदिवस, तोही आपला 50वा वाढदिवस, म्हणून तुला हा आनंद देण्याचा मला अधिकार आहे. माझ्या तारुण्यात मी माझ्या आईवडिलांची सेवा करण्यात आणि त्यांच्या दीर्घ आजारात त्यांची औषधं, हॉस्पिटलचा खर्च करण्यात सर्व पैसे खर्च झाले होते. पण आज जे काही थोडे उरले आहेत त्यात मी तुला हा छोटासा आनंद देऊ इच्छितो. आता आपला मुलगाही मोठा झाला आहे, मग काळजी करायचे काय कारण? तो नवीन व्यवसाय देखील सुरू करत आहे. आता तर मी निवृत्त आहे, आता आपले म्हातारपण आरामात जाईल. मग किशनराव त्यांच्या पत्नीला आश्चर्यचकित करण्यासाठी केक ऑर्डर करतात आणि रेस्टॉरंटमध्ये केक कापतात. सर्व वेटर्सना खायला देतात आणि सर्वांना सांगतात की आज आमच्या लग्नाचा 50वा वाढदिवस आहे. प्रियाताई लाजेने मान खाली घालतात आणि म्हणतात, हे सर्व काय आहे? आता पुरे झाले, चला आता आपण घरी जाऊया. किशनराव प्रियाताईंसाठी एक छानसे गाणे गातात. असा आनंद साजरा केल्यानंतर ते ऑटोमध्ये बसून घरी पोचतात. यावेळी किसनरावांना असे काहीतरी दिसते ज्यामुळे त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते आणि त्यांचा श्वास जड होतो. त्यांच्या घराचा दरवाजा उघडा होता, लाईट देखील चालू होत्या. त्यावेळी घरात कोणीच नव्हते. त्यांचा मुलगाही शहराबाहेर होता. किसनराव पाहतात की 2-4 गुंड त्यांच्या घरात घुसले आहेत. त्यांनी दरवाजा तोडला आहे. प्रियाताई घाबरून म्हणतात, तुम्ही लोक कोण आहात आणि तुम्ही आमच्या घरात असे का घुसलात? तुम्ही घराच्या बाहेर या, नाहीतर मी पोलिसांना बोलवेन. विजय म्हणाला, हे तुमचे घर नाही, हे तर आमचे घर आहे. या घराचे कागदपत्र पहा, या घराच्या मालकाने हे घर आम्हाला विकले आहे. किसनराव म्हणतात, मी हे घर तुम्हाला कधी विकले? तुम्ही लोक खोटे का बोलत आहात आणि हे सारखे काय म्हणत आहात? माझे घर, माझे घर, अहो हे आमचे घर आहे. विजय म्हणतो, आम्ही गुंड नाही, माझे नाव विजय आहे आणि हे घर तुमच्या मुलाने मला विकले आहे. नीट पहा, या घराच्या कागदपत्रांवर माझी सही देखील आहे. मी त्याला या घरासाठी 50 लाख रुपये दिले आहेत, म्हणून आता तुम्ही सर्वजण या घरातून बाहेर पडा. अशा प्रकारे तो विजय किशनरावांना आणि प्रियाताईंना दोघांनाही बाहेर काढतो. हे पाहून आणि ऐकून किशनराव तसेच प्रियाताई दोघांच्याही डोळ्यात अश्रू आले.
की हे सर्व काय चालू आहे? त्यांचा मुलगा हे घर विकून परदेशात गेला? हे कधी घडले? आपल्याला काहीच कळाले नाही. किसनराव आणि प्रियाताई विजयला विनवणी करू लागले, ऐक बाळा, आम्ही दोघे यावेळी कुठे जाणार? काही दिवसांसाठी आम्हाला या घराच्या एका खोलीत राहू दे. जर तुला हवे असेल तर आमच्याकडून काही काम करून घे. आम्ही घरातील कोणतेही काम करू, पण इथून आम्हाला जायला सांगू नको. आम्ही कुठे जाणार आहोत? खूप रात्र देखील झाली आहे. विजय म्हणाला, मी इथे कोणताही वृद्धाश्रम उघडलेला नाही जिथे मी तुमच्यासारख्या गरीब लोकांना मोफत राहू देऊ. माझेही एक कुटुंब आहे आणि मला इथे एक मोठे हॉटेल बांधायचे आहे. म्हणून तुम्ही दोघेही आत्ताच येथून निघून जा. आणि मला माहीत नाही की तुमच्या मुलाने तुमचे काय केले आणि काय नाही. मला माझे घर रिकामे हवे आहे. आणि असे म्हणून तो त्यांच्या वस्तू बाहेर फेकायला सुरुवात करतो. किसनराव आत जातात आणि त्यांची तिजोरी उघडतात. तिजोरी पूर्णपणे रिकामी होती. तिथे पैसे, सोने किंवा चांदीच्या वस्तू काहीच नव्हत्या. प्रिया, आपण पूर्णपणे बर्बाद झालो आहोत. आपल्या मुलाने हे काय दिवस दाखवले आपल्याला. असे तो काही करेन असे स्वप्नातही वाटले नव्हते. आणि तो कुठे आहे त्याचा काहीच पत्ता नाही. त्याने आपल्याला पूर्णपणे लुटले आहे आणि येथून पळून गेला आहे. प्रिया, एखाद्या चोराने असे केले असते तर मी समजू शकलो असतो, पण आपल्या स्वतःच्याच मुलाने हा दिवस दाखवला. देव त्याला कधीही क्षमा करणार नाही. आपल्याच मुलाने आपल्याला परके बनवले. त्याने आपल्याला कुठेही तोंड दाखवायला जागा ठेवली नाही. प्रियाताई म्हणाल्या, असे म्हणू नका, सर्व काही ठीक होईल. दोघेही जण घराच्या अंगणात बसून त्यांच्या बॅगा उचलू लागले आणि आता यावेळी कुठे जायचं याचा विचार करू लागले, कारण रात्र बरीच झाली होती. पण ते दोघेही त्यांच्या घराच्या दाराजवळच बसून राहिले आणि सकाळ झाली तेव्हा त्यांना वाटले की कदाचित घराचा मालक त्यांच्यावर दया करेल आणि तो त्यांना त्यांच्या घरात राहू देईन. पण विजयने काही माणसे पाठवली आणि त्यांना तेथून काढून टाकले. मग ते विचार करू लागले की आता कुठं जायचं, हा माणूस तर आपल्यावर काहीच दया दाखवत नाही. प्रियाताई म्हणाल्या की या शहरात तर आपले असे कोणीच नाही की आपण कोणाच्या घरी जाऊ. किशनराव म्हणाले, प्रिया, काळजी करू नको, आपण नक्कीच यातून काहीतरी मार्ग काढू. स्वतःसाठी कुठेतरी जागा बनवू. माझा या शहरात फक्त एकच मित्र आहे, कदाचित तो आपल्या संकटाच्या वेळी आपल्याला मदत करेल. चल आपण त्याच्या घरी जाऊयात. त्यानंतर ते दोघेही दिनेश यांच्या घरी पोचले. ते त्यांच्या घराचे दार वाजवतात. त्यांचा मुलगा येतो आणि विचारतो, तुम्हाला कोणाला भेटायचे आहे? आणि त्यांच्या घराच्या आतून खूप रडण्याचा आवाज आला.
रडण्याचा आवाज ऐकून किशनराव घाबरतात. ते म्हणतात, दिनेश कुठे आहे बाळा? आम्हाला दिनेशला भेटायचे होते. मी त्यांचा मित्र आहे किशन. दिनेश यांचा मुलगा म्हणाला, आता आमचे वडील ह्या जगात नाहीत. काल रात्रीच त्यांचे निधन झाले. आम्ही त्यांचे अंतिम संस्कार आत्ताच करणार आहोत. ही बातमी ऐकून किशनराव खूप रडू लागले आणि त्यांच्या मित्राच्या पार्थिवाला मिठी मारत रडत होते की दिनेश, तूही मला सोडून गेलास. तू नेहमी म्हणायचा की जेव्हा तुला कधीही माझी गरज असेल तेव्हा मी तुझ्यासाठी नक्कीच मदत करेल, पण आज तू उठूही शकत नाही. दिनेश रावांचे अंतिम संस्कार झाले आणि त्यानंतर जेव्हा किशनराव आणि प्रियाताई त्यांच्या घरातून परत जाऊ लागले तेव्हा त्यांचा मुलगा म्हणाला, काका, तुम्हाला काही अडचण आहे का? काही असेल तर मला सांगा. किशनराव म्हणाले, नाही बाळा, असे काही नाही. आणि ते त्यांच्या घरातून परत निघाले. पवन परत म्हणाला, काका, संकोच करू नका, तुमच्या मुलासारखाच आहे मी. जरी माझे वडील आज नसले तरी या घरात तुमचा पूर्वीसारखाच हक्क आहे. काका, मला तुमचा मुलगा समजा. किशनराव म्हणाले, पवन बाळा, तुझ्या तोंडून हे शब्द ऐकून डोळ्यात पाणी आले. मी दिनेशकडून काही मदत मागण्यासाठी येथे आलो होतो, कारण माझ्या मुलाने माझे घर विकले आणि आम्हाला याची कल्पना देखील नव्हती. आम्ही आता बेघर झालो आहोत. आम्ही हा विचार करून येथे आलो होतो की दिनेश आम्हाला थोडी मदत करेल, पण आता ते ह्या जगात नाहीत. खूप वाईट वाटते. पवन म्हणाला, जर माझे वडील इथे नाहीत तर काय झाले, मी तर आहे ना. मी तुम्हाला सर्वतोपरी मदत करेन. काका, हे घर तुमचेच आहे असं समजा. तुम्ही आमच्या घरात राहू शकता आणि तुम्हाला इथे कोणतीही अडचण येणार नाही. किशनराव म्हणाले, माझा स्वतःचा मुलगा माझा झाला नाही, पण तू माझ्याशी इतका प्रेमाने बोललास तेच माझ्यासाठी खूप पुरेसे आहे. पवन बाळा, मला फक्त राहण्यासाठी छप्पर मिळाले तरी पुरेसे आहे. बाकीचा मी माझा उदरनिर्वाह स्वतः करेन. पवन म्हणाला, काका, एकीकडे तुम्ही मला मुलगा म्हणता, दुसरीकडे तुम्ही आमच्याशी अनोळखी लोकांसारखे वागता. मागच्या बाजूला असलेली पाहुण्यांची खोली रिकामी आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही तिथे राहू शकता. किशनरावांनी पवनचे आभार मानले आणि प्रियाताई त्यांचे सामान घेऊन पाहुण्यांच्या खोलीत ठेवतात. पवन म्हणाला, काका, जोपर्यंत तुम्हाला कोणते काम मिळत नाही तोपर्यंत तुम्ही इथे राहू शकता. तसेही असो, या वयात कोण काम करते? म्हातारपणात तर मुलाचे कर्तव्य आहे की त्याच्या पालकांची काळजी घ्यावी. पण काही हरकत नाही काका, हे तुमचे घर समजा. आता येऊन काहीतरी खाऊन घ्या. काका, मला तुमच्यात माझ्या वडिलांची प्रतिमा दिसते. मला वाटते की मला माझे गेलेले वडील पुन्हा मिळाले आहेत. चला काका, तुम्ही सगळे जेवण करून घ्या. ठीक आहे बाळा, जर तू म्हणतोस तर मी जेवेन, पण माझ्या घशातून अन्न जाणार नाही. पवन म्हणाला, काका, मला तुमच्या मनात काय चालू आहे ते सर्व कळते, पण तुमच्या मुलाने दिलेली जखम इतक्या लवकर बरी होणार नाही. पवन म्हणाला, सुमन, काका आणि काकूंना जेवण वाढ.
पवनची बायको सुमन म्हणाली, ऐका, एक मिनिट इथे या. तुम्ही भिकारी लोकांना तुमच्या घरी बोलावतात का? मी स्वतःसाठी जेवण बनवू शकत नाही आणि आता मी या दोन वृद्धांसाठी जेवण बनवू का? सर्व पाहुणे देखील अजून गेलेले नाहीत. आता त्यांची काळजी घेऊ की या वृद्धांची काळजी घेऊ? तुम्ही घरात अनाथाश्रम किंवा वृद्धाश्रम उघडले आहे का की मी येणाऱ्या प्रत्येकाला जेवण देत राहावे? पवन म्हणाला, सुमन, तुला काही लाज किंवा आदर आहे की नाही? हे वडिलांचे मित्र आहेत, पण आपण त्यांना कधीही पाहिले नाही. सुमन, आपण फक्त एक वर्षापूर्वी इथे शिफ्ट झालो आहोत, मग आपल्याला कसे कळणार? काका खूप अस्वस्थ आहेत. त्यांच्या मुलाने त्यांचे घर त्यांच्याकडून काढून त्यांना न सांगता ते विकले आहे आणि कुठेतरी गायब झाला आहे. काय माहीत या कलियुगाचे मुलं कसे आहेत. मला फक्त त्याबद्दल विचार करूनही भीती वाटते. सुमन म्हणाली, तुम्हाला मूर्ख बनवणे खूप सोपे आहे. कोणीही तुम्हाला काहीही वाईट परिस्थिती सांगू शकतं आणि तुम्ही त्यावर लगेचच विश्वास ठेवता. मी काहीही करू शकणार नाही. मी स्वयंपाक करणार नाही. तुम्हाला श्रावणकुमार होण्याची काय गरज आहे? मी नुकतीच आपल्या म्हाताऱ्या माणसापासून सुटका करून घेतली होती. सुमनच्या तोंडून हे शब्द ऐकताच पवन तिच्या गालावर जोरात थापट मारतो. सुमन इतक्या कर्कश आवाजात बोलत होती की किशनराव आणि खोलीत बसलेल्या त्यांच्या पत्नीला ते सर्व ऐकू येत होते. ते दोघे काहीही न बोलता शांतपणे तिथून निघून जातात. पवन पाहुण्यांच्या खोलीत जातो तेव्हा किशनराव तिथे नव्हते. पवन बाहेर धावत येतो आणि ओरडतो, काका एक मिनिट माझे ऐका. आणि तो काका काकूंच्या पाया पडतो. पत्नीच्या वतीने माफी मागतो. काका, मला तुमच्यासाठी काहीतरी करायचे आहे. माझ्या एका मित्राचे कपड्याचे दुकान आहे. मी त्याच्याशी तुमच्यासाठी बोलेन. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही तिथे काम करू शकता आणि तुमच्या खाण्यापिण्याची व्यवस्थासुद्धा केली जाईल. तुम्ही भाड्याच्या घरात राहू शकता. ठीक आहे बाळा, जर तू हे काम केले तर ते खूप मोठे उपकार होतील. पवन त्याच्या मित्राच्या वडिलांशी त्याच्या दुकानात नोकरीबद्दल बोलतो. पण काका, त्याचे दुकान शहरापासून थोडे दूर आहे. तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही ना? किशनराव म्हणाले, नाही बाळा, जेव्हा आयुष्याने मला आज हा दिवस दाखवला आहे तर मी या शहराचे काय करू? आता मला या शहरात राहावेसे वाटत नाही. पवन त्यांना त्या दुकानाचा पत्ता देतो आणि पवनच्या सांगण्यावरून किशनरावांना कपड्यांच्या दुकानात नोकरी मिळते. किशनराव खूप मेहनत आणि प्रामाणिकपणे काम करून सर्व ग्राहकांची मने जिंकतात. जो कोणी कपडे खरेदी करायला यायचे ते ग्राहकांना खूप प्रेमाने दाखवायचे आणि त्यांची बोलण्याची पद्धत इतकी छान होती की ग्राहक त्यांच्यावर प्रभावित व्हायचे आणि त्यांचे कपडे लगेच विकले जायचे.
असे का होणार नाही? कारण किसनराव त्यांच्या काळातील एक चांगले शिक्षक होते आणि मुलांना ते इतक्या प्रेमाने गोष्टी समजावून सांगत की मुलांना सगळे काही खूप लवकर समजत. आज त्यांची बुद्धी व्यवसायातही चमत्कार करत होती. दुकानाची विक्री वाढू लागली. दुकानदाराचा मालक किशनराव यांच्यावर खूप खुश होता आणि प्रियाताई देखील घरातील सर्व कामे खूप चांगल्या प्रकारे करायच्या. जेव्हा ते किशनरावांना जेवणाचा डब्बा देण्यासाठी दुकानात यायची तेव्हाही ती सुद्धा कपडे विकायला किसनरावांसोबत मदत करायची. त्यांचे आयुष्य पुन्हा रुळावर आले. दिवस असेच जाऊ लागले. एके दिवशी खूप मुसळधार पाऊस झाला. किसनराव वाळत टाकलेले कपडे काढण्यासाठी छतावर जाऊ लागले आणि त्यांचा पाय घसरला. ते पायऱ्यांवरून पडले. त्यांना खूप दुखापत झाली आणि त्यांच्या पायाचे हाड फ्रॅक्चर झाले. घाईघाईत प्रियाताईंनी त्यांना कसेतरी रुग्णालयात दाखल केले आणि त्यांनी जे काही थोडे पैसे गोळा केले होते ते सर्व त्यांच्या उपचारावर खर्च झाले. प्रिया रडू लागल्या, हे आमच्यावर काय संकट आले आहे? आम्ही असे कोणते पाप केले की आपल्याला या जीवनात हे दिवस भोगावे लागत आहेत? कसे तरी आपण आपले आयुष्य रुळावर आणले होते आणि आज पुन्हा आपण तिथेच पोचलो. इतक्यात कोणीतरी त्यांचा दरवाजा ठोठावला. प्रियाताईंनी दरवाजा उघडला तेव्हा समोर घरमालक उभे होते आणि तो म्हणाला, प्रियाताई, आज मला तुम्हाला आठवण करून द्यायची आहे की तुमचे 2 महिन्याचे घरभाडे बाकी आहे. कृपया माझे भाडे द्या. प्रियाताई म्हणाल्या, साहेब, आम्हाला थोडा वेळ द्या, कारण आम्ही जी काही पैशांची जुळवाजुळव केली होती ते सर्व पैसे यांच्या आजारावर खर्च झाले. पण घर मालकाने सांगितले की जर 2 दिवसात मला भाडे मिळाले नाही तर हे घर तुम्हाला रिकामे करावे लागेल. किसनराव बेडवर पडून त्यांच्या असहाय्य जीवनाला कंटाळले होते. बिचाऱ्या प्रियांकाताई, तिलाही कोणताही आधार नव्हता. तिने ठरवले गोपाळरावांच्या दुकानात किशनरावांऐवजी स्वतः दुकानात काम करायचे. प्रियांकाताईंनी काम करायचा विचार केला आणि सकाळी त्यांच्या पतीची सर्व कामे करून दिवसभर दुकानात काम करायच्या आणि स्वतःच्या नशिबाला दोष देत राहायच्या. देवा, आम्हाला अशी मुले देण्यापेक्षा मुले दिलीच नसती तर बरे झाले असते. आम्ही रस्त्यावर भिकाऱ्यासारखे आयुष्य घालवत आहोत. प्रियाताई घरी आल्यावर घरातील सर्व कामं करायच्या आणि किसनरावांची काळजीही घ्यायच्या. त्यांचे घर आणि बाहेरचे कामं हाताळताना त्या थकून जायच्या, पण ते कधीही तिच्या चेहऱ्यावर दाखवत नव्हत्या की त्या थकल्या आहेत, कारण त्यांना माहीत होते की किसनराव तिला कमकुवत होताना पाहून स्वतःला दुःखी होतील. म्हातारपणी इतके काम करावे लागत असल्याने किसनरावांना प्रियाताईंची दया येत होती आणि कोणीही तिला मदत करू शकत नव्हते. प्रियाताईंनी गोपाळरावांकडून काही आर्थिक मदत घेतली आणि घरमालकाला भाडे दिले. एके दिवशी त्या गोपाळरावांच्या कारागिरांना डिझाईन्स सांगत होत्या की ग्राहकांना तिच्या डिझाईन्स खूप आवडल्या. प्रियाताई फार शिकलेल्या नव्हत्या, पण त्यांना शिवणकाम, भरतकाम आणि कपडे डिझाईन करण्याची खूप आवड होती.
त्यांना डिझाईन्सबद्दल जे काही ज्ञान होते ते तिथल्या कारागिरांना देऊ लागल्या आणि कारागिरांनी त्यांनी सांगितलेल्या डिझाईननुसार कपडे बनवायला सुरुवात केली. ग्राहकांना त्यांचे डिझाईन्स खूप आवडू लागल्या आणि तिच्या दुकानात बनवलेले कपडेही विकले जाऊ लागले. गोपाळरावांच्या दुकानाला मोठे कॉन्ट्रॅक्ट मिळाले. हे पाहून मालक खूप आनंदी झाले. हळूहळू मालकाने त्यांचे कपडे ऑनलाईन विकायला सुरुवात केली. मालकाने एका मुलाला कामावर ठेवले, जो घरोघरी जाऊन सर्व कपडे पोहोचवायचा. गोपाळ गारमेंट्सचे कपडे इतर शहरांमध्ये विकायला लागले. गोपाळरावांना त्यांच्या दुकानाची प्रगती पाहून खूप आनंद झाला. मालकाला कळलेही नाही की ते छोटे दुकान कधी इतके मोठे शोरूममध्ये झाले. त्यांनी प्रियांकाताईंचा पगार दुप्पट केला. येथे किसनराव देखील आता स्वतःच्या पायावर उभे राहायला लागले होते. ते आता स्वतः चालू शकत होते. एके दिवशी गोपाळरावांच्या दुकानात लग्नाच्या कपड्यांसाठी खूप मोठी ऑर्डर आली. कुटुंबातील सर्व सदस्यांनी त्यांच्या दुकानातून ऑर्डर दिली होती आणि कपडे वेळेवर पोचवण्यास सांगितले होते. ऑर्डर अशी होती की वधूसाठी लेहंगा, वरासाठी शेरवानी आणि सर्व सदस्यांसाठी डिझायनर साड्यांची. सर्व काम वेळेवर झाले आणि डिलिव्हरी देखील झाली. फक्त वराचे कपडे राहिले होते, कारण त्या डिलिव्हरी बॉयची आई आजारी असल्याने तो त्या दिवशी वेळेवर येऊ शकला नाही. आता गोपाळरावांना वाटू लागले, दुकान बंद करण्याची वेळ झाली आहे आणि अजून वराचे कपडे पोचलेले नाहीत आणि त्यांचे सर्व कर्मचारी त्यांच्या घरी गेले आहेत. परंतु किशनराव आणि प्रियाताईंचे घर त्यांच्या दुकानाजवळ होते, म्हणून गोपाळरावांनी किशनरावांना फोन केला आणि या कार्डवर वराचे कपडे पोचवण्यास सांगितले. ते म्हणाले, किशनराव, आज डिलिव्हरी बॉय येऊ शकला नाही. जर तुम्हाला काही अडचण नसेल तर तुम्ही हे काम कराल का? किशनराव म्हणाले, का नाही मालक, कोणासाठी तरी हा खूप खास दिवस आहे. मी तो नक्कीच पोचवीन आणि तो आमच्या घरापासून फार दूर नाही. किसनराव डिलिव्हरी बॉय म्हणून पार्सल घेऊन लग्नाच्या हॉलमध्ये पोचले तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. तिथले दृश्य पाहून ते तिथेच कोसळले आणि एका जणाला विचारले, हे काय चालू आहे? इथे कोणाचे लग्न आहे? मी चुकीच्या पत्त्यावर आलो आहे का? मित्रांनो, पत्ता बरोबर होता, पण त्यांचा मुलगा मनीष हा त्यांच्यासमोर उभा होता. नियती त्यांना अशा प्रकारे त्यांच्या मुलाकडे तोंड करून दाखवेल अशी त्यांना अपेक्षा नव्हती. त्यांचे संपूर्ण जग हादरले. ना त्यांना हसता आले ना त्यांना रडता आले. मनीष नोकरांवर प्राण्यासारखे ओरडत होता, लग्न कसे होईल? माझी शेरवानी अजून वेळेवर का आली नाही? तुम्हाला माहीत आहे का की कोणाचा जावई होणार आहे? जर मी तुमच्याबद्दल तक्रार केली ना तर तुम्हाला नोकरीवरून काढून टाकण्यात येईल.
तेथील नोकर म्हणाले, नाही नाही छोटे मालक, आम्ही फोन केला आहे आणि तुमची शेरवानी आत्तापर्यंत आली असेल. मालकाकडे आमची तक्रार करू नका. नोकर त्यांच्या पाया पडू लागले तेव्हा मनीषने त्यांना लात मारून हाकलून दिले. निघून जा आणि मला कॉफी आणा, माझा मूड खराब करू नका. मनीष त्यांच्या खोलीत होता आणि वधू तिच्या खोलीत तयार होत होती. किशनरावांना वाटले की तो एका निष्पाप मुलीचे आयुष्य उद्ध्वस्त करणार आहे. आधी त्याने माझे जग उद्ध्वस्त केले आणि नंतर मला रस्त्यावर आणले. कोणाला द्यायचे ते माहीत नाही, पण आता मी शेरवानी आणलीच आहे तर मग मी त्याला देऊनच जातो. किसनराव त्यांच्या मुलाकडे शेरवानी घेऊन गेले. मनीषने त्याचे वडील त्याच्यासमोर उभे असलेले पाहिले. त्याचे डोळे विस्फारले. मनीष त्याच्या वडिलांना पाहून म्हणाला, तू माझ्या लग्नाला भिकारी म्हणून आला आहेस, येथून निघून जा, नाहीतर जर मालकाला कळले की मी तुझ्यासारख्या एका रस्त्यावरील डिलिव्हरी करणाऱ्या माणसाचा मुलगा आहे जो घरोघरी जाऊन सामान पोचवतो, तर त्यांच्या मुलीचे लग्न माझ्याशी होऊ देणार नाहीत. आणि हो, भविष्यात मला तुमचे तोंड दाखवू नका. आता तुम्ही आलाच आहात तर कृपया एक विधी करून जा आणि मला ही शेरवानी घाला. किशनरावांनी त्यांच्या मुलाला शेरवानी घातली. फिटिंग बरोबर आहे आणि ऐका, माझे बूट तिथेच पडले आहेत, तेही मला माझ्या पायात घाला. किसनराव त्यांच्या मुलाकडे पाहत राहिले. मनीष म्हणाला, माझ्याकडे असे पाहू नका, मी तुमचा मुलगा नाही, मी तुझ्यासारखा भिकारी बापाला सोडून दिले आहे. किशनराव म्हणाले, तू माझे घर गहाण ठेवले होतेस कारण तू मला सांगितले होतेस की तुला नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे. मी लवकरच आपले घर सोडवेन आणि तू माझे घर विकलेस, आम्हाला रस्त्यावर आणलेस. मनीष म्हणाला, मला तुमच्यासारखे गरिबीचे जीवन जगायचे नव्हते आणि मला अशा दैनंदिन समस्या आवडत नव्हत्या. जेव्हा मी कष्ट न करता श्रीमंत होऊ शकतो तर मी का काम करावे? खरे तर किसनराव त्यांच्या काळात प्राथमिक शाळेतील शिक्षक होते आणि त्यांनी त्यांचे आयुष्य अनेक समस्यांशी संघर्षात घालवले. त्यांनी जे काही कमवले होते ते त्यांच्या पालकांच्या आजारावर खर्च झाले. कसे तरी त्यांनी त्यांच्या आयुष्याची गाडी पुढे ढकलली. मनीष लहानपणापासूनच फसव्या तंत्राचा लोभी माणूस होता. लहानपणापासून त्याला अनेक समस्यांना तोंड द्यावे लागले होते, म्हणून त्याला शॉर्टकट घेऊन लवकरात लवकर श्रीमंत व्हायचं होतं. लवकर श्रीमंत होण्याच्या लोभाने तो वाईट संगतीत अडकला. चोरी आणि फसवणूक त्याची सवय झाली. एके दिवशी त्याने त्याच्या वडिलांना त्याच्या जाळ्यात अडकवले आणि त्याच्या वडिलांच्या घराचे कागदपत्र घेतले आणि म्हणाला, मला व्यवसाय सुरू करायचा आहे आणि तुमचे घर मी बँकेत गहाण ठेवून कर्ज घ्यायचे आहे. कृपया ह्या कागदांवर सही करा.
किसनराव त्यांच्या जाळ्यात अडकले आणि मनीषने गुपचूप घर विकले. सर्व पैसे घेऊन तो फरार झाला. पण त्याच्या नशिबानेही त्यासोबत तेच केले जे त्याने त्याच्या वडिलांसोबत केले होते. त्याचे मित्र त्याच्यासारखेच होते. त्याच्या मित्रांनी त्याचे सर्व पैसे घेतले, कारण मनीषने देखील त्यांना अनेक वेळा फसवले होते. आता मनीष घरी परतण्यात काही अर्थ नव्हता, कारण मनीषने त्याच्या वडिलांना आधीच उद्ध्वस्त केले होते. आता त्याने एका नवीन माणसाला अडकवायला सुरुवात केली. तो शहरातील एका कंपनीत काम करू लागला होता. मनीष ओरडला आणि त्याच्या वडिलांना म्हणाला, माझे बूट घालून द्या. जेव्हा किशनराव त्याला बूट घालण्यास मदत करू लागले तेव्हा मनीषने जाणून बुजून त्यांच्याच बुटावर कॉफी ओतली आणि मग म्हणाला, ए म्हाताऱ्या, माझे बूट घाणेरडे झाले, दिसत नाही का? तिथे एक कापड पडले आहे, जा आणि ते घेऊन ये आणि स्वच्छ कर. किशनराव त्याच्या मुलाचे सर्व गैरवर्तन सहन करत होते, कारण त्यांना लग्नात कोणताही गोंधळ करायचा नव्हता. ते बूट स्वच्छ करण्यासाठी कापड आणायला गेले. इकडे प्रियाताई विचार करू लागल्या, खूप उशीर झाला आणि किशनराव अजून आले नाही. ते दुकानात पोचते तेव्हा गोपाळरावांनी सांगितले की ते एका लग्नघरी शेरवानी देण्यासाठी गेले आहेत. मग प्रियाताई त्या ठिकाणी पोचल्या आणि पाहतात की वर दुसरा कोणी नसून तिचा मुलगा आहे. ती आश्चर्यचकित होते. तिच्या मुलाला वर म्हणून पाहून तिला वाटते की मनीषचे लग्न असल्याने किशनराव घरी आले नाहीत. ती किशनरावांकडे जाते आणि म्हणते, हे काय चालले आहे? मला काही समजेल का? आणि तुम्ही अजूनही इथे आहात? प्रिया, या निरुपयोगी व्यक्तीच्या लग्नाकडे पहा. तूही आलीस हे चांगले झाले. ज्या मुलाने आम्हाला रडवले, त्रास दिला आणि घरोघरी फिरायला लावले, आता तू बघच मी त्याला कसा धडा शिकवतो. इथे राधिका वधूच्या पोशाखात मंडपात पोचली. लग्नाची विधी सुरू होताच किशनरावांनी लग्नाच्या विधींचे चित्रीकरण करणाऱ्या कॅमेरामॅनला इशारा केला. कॅमेरामॅन जो लग्नाच्या विधींचे शूट करत होता. किशनराव आणि मनीषमध्ये जे काही संभाषण झाले होते ते त्यांनी कॅमेरामॅनला कॅमेऱ्यात रेकॉर्ड करायला सांगितले होते. त्यानंतर मनीषबद्दलचे सर्व सत्य सर्वांसमोर उघड झाले. मनीष आणि किशनरावांचा व्हिडिओ टीव्हीवर दाखवण्यास सुरुवात झाली, ज्यामध्ये मनीष कबूल करत होता की त्याने राधिकाला त्याच्या प्रेमाच्या जाळ्यात कसे अडकवले आणि त्यात त्याने असे म्हटले की मी त्या काळ्या रंगाच्या मुलीशी लग्न करू इच्छित नाही आणि मी तिच्यावर प्रेमही करत नाही. मी तिच्याशी लग्न फक्त तिची संपत्ती मिळवण्यासाठी करत आहे, नाहीतर माझ्यासारखा हुशार माणूस तिच्याकडे पाहणारसुद्धा नाही. राधिका ही माझ्या बॉसची एकुलती एक मुलगी आहे आणि कंपनीची अर्धी मालक आहे. जेव्हा राधिकाला कळले की मनीषचा हेतू असा आहे की तो तिच्यावर प्रेम करत नाही, तो तिच्यावर खोटे प्रेम करण्याचे नाटक करत आहे, तो फक्त तिची संपत्ती हडप करण्याचा प्रयत्न करतोय, तेव्हा लग्नविधी संपण्याआधीच राधिका मनीषच्या गालावर जोरदार थापट मारते आणि त्यानंतर मनीषने त्याच्या आईवडिलांना कसे फसवले हे सर्व काही कळाले. मनीष म्हणू लागला, की हे सर्व खोटे आहे, हा म्हातारा माणूस माझा बाप नाही, तो खोटे बोलत आहे. मग तिथे उपस्थित असलेले सर्व पाहुणे त्याच्या गालावर एक एक करून कानाखाली मारू लागतात. मनीष घामाघूम होतो. किशनराव पुढे येतात आणि राधिकाला म्हणतात, मुली, मी तुला संपूर्ण सत्य सांगण्यासाठी तुझ्या खोलीत आलो होतो की हा नालायक माणूस किती खालच्या पातळीवर गेला आहे. जेव्हा त्याने स्वतःच्या आईवडिलांना सोडले नाही, त्यांना रस्त्यावर आणले, मग तू तर परकी आहेस. पैसे त्याच्यासाठी सर्व काही आहेत, पण तू हे सांगण्याआधीच मंडपात आली होतीस. मनीष म्हणतो, राधिका, या फसव्या माणसावर विश्वास ठेवू नको, तो खोटं बोलतोय. मी खरेच तुझ्यावर प्रेम करतो, मी तुला आयुष्यभर आनंदी ठेवेन. राधिका म्हणते, तुझे वडील खोटे बोलत नाहीत. किशन सर, कदाचित तुम्ही मला ओळखले नाही, मी तुमची विद्यार्थिनी आहे. तुमच्या प्रामाणिकपणाची चर्चा संपूर्ण शाळेत झाली होती. तुम्हाला पाहताच मी ओळखले की तुम्ही माझे तेच शिक्षक आहात ज्यांच्यावर मी खूप प्रभावित झाले होते. तुम्ही मला तुमच्या शाळेत शिकवले. आज तुम्ही मला दिलेल्या मूल्यांच्या बळावर मी सक्षम झाली आहे. मी माझ्या आयुष्यात नाव कमवले आहे. किशन सर, तुम्हाला आठवते का, जेव्हा शाळेतील सर्व विद्यार्थी माझ्या दिसण्यावरून माझी चेष्टा करायचे, तेव्हा तुम्ही मला शिकवले की खरे सौंदर्य मनाचे असते. तू स्वतःला इतके सक्षम बनव की तुझे बाह्य सौंदर्य त्यांच्यासमोर फिक्के पडू लागेल. किसनरावांना थोडेफार आठवू लागले. ते म्हणाले की माझ्या मुलाने मी त्याला दिलेल्या मूल्यांवर कधीही चालला नाही. त्याने मला कुठेही माझा चेहरा दाखवण्याच्या स्थितीत सोडले नाही. पण तू माझे नाव चमकवलेस. तू एका शिक्षकाचा सन्मान राखलास. राधिका बाळा, तू आनंदी राहा. माझ्याकडून तुला खूप खूप आशीर्वाद आहेत. किशनरावांनी त्यांच्या मुलाच्या कृत्याबद्दल तिथे उपस्थित असलेल्या सर्व पाहुण्यांची माफी मागायला सुरुवात केली. त्यानंतर राधिकाने मनीषला फसवणुकीच्या आरोपाखाली तुरुंगात पाठवले आणि मनीषला सांगितले की मी तुला तुझ्या खऱ्या जागी, तुझ्या सासरच्या घरी पाठवत आहे. आता त्याच तुरुंगात तुझे लग्न साजरे करत बस. मनीषने हात जोडून किशनरावांची माफी मागितली. बाबा, माझ्यासारख्या नालायक मुलाला माफी मागण्याचा अधिकार नाही, पण शक्य असल्यास मी तुमची माफी मागतो. कृपया मला माफ करा. मला माझ्या कृत्याचा खूप पश्चाताप होत आहे. किशनरावांनी आणि प्रियाताईंनी त्याला खूप आधी त्याच्या हृदयातून काढून टाकले होते. किशनराव आणि प्रियाताई त्यांच्या घरी परतले आणि त्यांना प्रियाताईंच्या क्षमतेचे फळ मिळाले. ते दोघे प्रगती करत राहिले आणि आज त्यांच्याकडे त्यांच्या मेहनतीमुळे आणि देवाच्या कृपेने सर्व काही आहे. तर प्रेक्षक मित्रांनो, आजची कहाणी तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये तुमचे मत मांडायला विसरू नका. तुम्ही कोणत्या शहरातून हा व्हिडिओ बघत आहात कॉमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडल्यास ओम नमः शिवाय लिहायला मात्र विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.